टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा जय गजानन श्री गजानन आणि रामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल नामाचा गजर करत वारकऱ्यांच्या दिंड्या दाखल होत असून परिसर वारकऱ्यांनी फुलून गेला भगव्या पताका टाळ ताल तालात दुमदुमली आहे शहरात दाखल होणाऱ्या दिंडीचे संस्थान प्रशासनासह नगरपालिका प्रशासनासह नागरिकांकडून जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे दरम्यान शेगावकडे निघालेली एक दिंडी सर्वांचं लक्ष वेधून घेत होती आणि ती म्हणजे कदमापूर येथील शिस्त श्री संत गजानन महाराजांचा एकशे सेहेचाळीसावा प्रकट दिन उत्साहात प्रारंभ झालेला आहे या प्रकट दिनानिमित्ताने संतनगरी शेगावात राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या दाखल होत आहेत पूर्वी शेकडो दिंड्या शहरात दाखल होऊन श्रींच्या उत्सवात सहभागी होतात त्यामुळे सध्या शहर गर्दीने फुलून गेले आहे दरम्यान दोन वर्षांच्या कोरोना ब्रेक नंतर दिंड्यांच्या संख्येमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे या दिंड्यांमध्ये शुक्रवारी एक वारकऱ्यांची दिंडी संतनगरीत दाखल झाली छोट्याशा

श्री संत गजानन महाराज सेवा समितीद्वारा आयोजित श्रीक्षेत्र कदमापूर ते श्रीक्षेत्र शेगाव पालखी सोहळा हा गेल्या वर्षीपासून आम्ही चालू केलेला आहे आणि गेल्या वर्षीसुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या पालखीसाठी मिळाला तसा याही वर्षी त्याच्यापेक्षा दुप्पट म्हणजे मागच्या वर्षी साडेतीनशे चारशेच्या जवळपास ही वारकऱ्याची संख्या होती आणि त्याच्या दुप्पट असा उत्प उत्पर्स असा प्रतिसाद भेटला यामध्ये जवळजवळ सातशे ते आठशे असे वारकरी त्यामध्ये सहभागी झालेले आहेत गजानन महाराजांनी आमच्याकडून अशीच ही सेवा करू करून घ्यावी असे आम्ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो महाराजांनी आम्हाला शक्ती द्यावी आणि त्यांची सेवा वारंवार आमच्या जीवनामध्ये करून घ्यावी अशी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो गजानन महाराजांचा आशीर्वाद वारकऱ्यांना मिळावा यासाठी हा उपक्रम मागील वर्षीपासून राबवण्यास सुरुवात केली अख्ख्या गावाने याला भरभरून प्रतिसाद दिला आणि अख्खं गाव आमच्यासोबत श्रींची दिंडी घेऊन शेगावात दाखल झालेले आहे विशेषतः या दिंडीत महिलांची संख्या लक्षणीय आहे ही पालखी आता पिढ्यानपिढ्या अविरत ठेवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही प्रयत्न करणार आहोत असे कदमापूर गावचे माजी सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते पवन पवार यांनी सांगितले मी पवन पवार कदमापूर आज आमच्या गावामधून श्री संत गजानन महाराज शेगाव येथे पायी पायदळवारी हा उपक्रम आम्ही गेल्या वर्षापासून चालू केलेला आहे आणि सातत्याने हा उप उपक्रम चांगल्या प्रकारे कसा व्हावा हा आमचा प्रयत्न असतो आणि प्रत्यक्षात गावकऱ्यांची खूप मोठी साथ आहे त्यामुळे आज या पालखीमध्ये सातशे ते आठशे लोकं या पालखीमध्ये पायी चालत आहेत आणि गावोगावी आमचं उत्सुकपणे असं स्वागत प्रत्येक गावात होत आहे आणि त्यांनी नाश्त्याची चहाची तर कोणी पाण्याची ही व्यवस्था आमची करत आहे आणि त्यामुळे आमचा आनंद हा द्विगुणित झाला आम्ही गजानन महाराज चर्णी हीच प्रार्थना करतो की दिवसेंदिवस आमच्या या वारीला महत्त्व प्राप्त होऊ द्या आणि आम्हाला सर्वांना सद्बुद्धी देऊन आमचं गाव हे एक सुजलम सुफलम व्हावं यासाठी आमचा प्रयत्न तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य